तर आमची मॉर्निंग तुम्ही बघितलीच असेल, डायरेक्टली नाश्त्यापासून सुरुवात केली आज मी. तर झालं असं की मितांश रात्री खूप लेट झोपला. लेट झोपला म्हटल्यापेक्षा खूप वेळ रात्री उठत होता तो, कारण की झालं असं की थंडी वाढते आता आणि बा लहान बाळांचं कसं असतं, त्यांना थोडा पण डिस्कम्फर्ट झाला तर ते र रडायला वगैरे लागतात, रात्री नीट झोपत नाही. म्हणजेच की अंथरूण नीट नसलं की झोपण्याची जागा बदलली गेली किंवा मग झोपणे झोपेची वेळ बदलली गेली, अशा बऱ्याच गोष्टीमुळे बाळाला डिस्कम्फर्ट होत असतं. तसं थंडीमुळे सुद्धा होतं. आता थंडी वाढायला लागली म्हणजेच की सीझन चेंज होतं आहे, वातावरण बदलतं आहे, त्यामुळे त्याला रात्री खूप थंडी वाजत होती. म्हणजे मी त्याच्या त्याच्यावरती पांघरून त्याला टाकत होते, पण लहान बाळांचं कसं आहे, आपण पांघरून टाकतो आणि ते साईड लावून झोपतात किंवा पांघरून पांघरून घेऊन झोपतच नाही, ते बाजूला टाकून टाक टाकून देतात पांघरून. तर तो तसा रात्री वारंवार करत होता आणि मग वारंवार थंडी वाजली की उठत होता आणि रडत होता. मग तसं करण्या करत त्याला झोपू घालण्या घालण्यामध्येच रात्रीची जवळपास तीन साडेतीन वाजले. त्यानंतर मग तो मितांश झोपी गेला. त्याला मग मी सरळ पाळण्यातच झोपायला घातलं आणि मग त्याच्यावर, कारण तिथे त्याला व्यवस्थित पांघरायला वगैरे ठेवलं, थंडी वगैरे वाजायचा काही विषयच नव्हता. त्यानंतर तो झोपला. मग त्यानंतर मी झोपले, म्हणजे मला साधारणतः चारच वाजले असेल झोपायला.
आणि मग त्यामुळे मला सकाळी उठायला लेट झाला. म्हणजे मला उठायचं होतं सहाला, पण मी उठली पावणे आठला. आणि त्यामुळे मग प्रवीणला ऑफिससाठी निघण्याची वेळसुद्धा झाली होती, लेट झाला होता. त्यामुळे मग जेवण बनवण्याचं टिफिनचं जे होतं ते कॅन्सलच करून टाकलं आणि डिरेक्टली नाश्त्याचंच केलं. म्हटलं नाश्ताच बनवून घेऊ, ते तेवढ्या टायमामध्ये फक्त तेच होऊ शकत होतं म्हणून. आता जेवण बनवायचं बाकी आहे, ते बनवेल मी. मितांश उठला, तो त्याचा नाश्ता पण झाला आहे. तो थोडा लेट उठल्यामुळे माझाही नाश्ता आज वेळेत झाला. नाश्ता वगैरे हे तर सगळं बनवून झालं, पण बिहाइंड सीन काय असतं, मी छान रेसिपीचा एक बघितली असेल तुम्ही, ती सुद्धा शूट केली छान व्यवस्थितरित्या. पण बिहाइंड शूट काय असतं ना, म्हणजे बिहाइंड किती मेसअप होतो ते मी तुम्हाला आता दाखवते, कारण अजून तो क्लीन करायचा बाकी आहे. तो क्लीन केल्यानंतरच मला खरं तर कामं सुचतील, कारण किचन काउंटर टॉप वर मेस असला तर मला खरंच कामं सुचत नाही काय तर. तर अगोदर मी तुम्हाला तो मेस दाखवते. रेसिपी शूट करताना तर खूप इझिली शूट होऊन जाते, पण त्याच्यानंतरचा जो मेस असतो तो किती असतो ते मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता रेसिपी तर <laughs> खूप नीट आणि क्लीन व्यवस्थित झाली शूट करून, पण त्यानंतरचा मेस किती आहे, किती पसारा आहे, सर्व असाच पडलेला आहे, जो मला आता आवरायचा आहे. पण म्हटलं त्या अगोदर बिहाइंड सीन काय असतो हा तुम्हाला दाखवून देऊ. एवढा असतं, रेसिपी तर शूट होऊनच जाते, पण हा मेस पडतो, हा जास्त होतो उलट डेलीपेक्षा, एवढा नसतो, खूप जास्त होतो, हा जास्त झाला हा. तर हे आवरायचे, कारण की कसं आहे ना, कारण कसं आहे वेळेत सगळं आवरायचं असतं आणि घाई गडबडीमध्ये ते नाही होऊ शकत पॉसिबल, कारण सगळ्या गोष्टी वेळेवर घेतलेल्या जागच्या जागी त्या ठेवणे वगैरे असं नाही होत, तो मेस होणारच झाला. तर आता मी तो मेस साफ करते, व्यवस्थित क्लीन करून घेते. बाकीचं आता पुढे आपण बघूयात.
आत्ता दुपारचे दोन वाजलेत आणि मी आत्ताशी जेवण करते. घरचे कामं काही फार झाले नाही, कारण थोडा वेळ मी त्याला सांभाळण्यात वगैरे गेलं तर फार काम नाही करता आलं. अजून मेस घरामध्ये तसाच आहे आणि दोन वाजलेत, पण ठीक आहे, जेवण करून नंतर करणार आहे. आणि कामासाठी एवढा डिले होण्याचं कारण खरं तर गेल्या दोन दिवस झाले मला थोडंसं बॅक पेन होतं आहे, जे की आफ्टर डिलिव्हरीनंतर बऱ्याच टायमापर्यंत वर्ष दोन वर्ष होतो तोच पेन आहे. थोडा कमी होता, आता थोडंसं वाढल्यासारखं वाटतोय, पण ठीक आहे, अधूनमधून कधीतरी होतो, असा सारखा होत नाही, कधीतरी होतो. पण मला खरं तर प्रश्न असा पडला की नॉर्मल डिलिव्हरी, मा माझी नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. खरं तर नॉर्मल डिलिव्हरी झालेल्या व्यक्तीला जर साधारण एवढा त्रास होत असेल तर ज्या व्यक्तीचं सीझर झालेलं असतं त्यांना ॲनेस्थेशिया इंजेक्ट करतात बॅकबोनमध्ये I think, तर त्यांना किती त्रास होत असेल आणि तो लाईफ टाईम असतो. नॉर्मल डिलिव्हरी ज्या व्यक्तीची त्याला तरी थोड्या टायमापर्यंत असतो, काही नवीन नवीन जे दिवस असतात वर्ष दोन वर्षापर्यंत हा त्रास होतो. पण ज्याचं सीझर झालेलं आहे त्या व्यक्तीला तो लाईफ टाईम त्रास असतो कंबरदुखीचा. सो मला प्रश्न खरं तर तो नेहमीच पडतो की ठीक आहे, आपली नॉर्मल डिलिव्हरी आहे तर आपला त्रास आज न उद्या बंद होऊन जाईल, काही काळापुरता थांबेल थोडासा, नंतर बंद होईल. पण ज्यांचं सीझर झालं त्यांचं काय. जेवण करून झाले माझं. जेव्हा जेव्हा जेवायला बसले होते तेव्हा दोन वाजले होते, आता अडीच पावणे हां पावणे तीन झालेत आता. कारण जेवण करून थोडा वेळ दहा पंधरा मिनटं रेस्ट केला, बसून होते, कारण की सांगितलं मला थोडंसं बॅक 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 पेन होतं आहे म्हणून. सो आता क्लिनिंग करते, कारण प्रचंड पसारा करून ठेवला आहे मितांशना. क्विकमध्ये तुम्हाला दाखवते आणि क्लिनिंगला स्टार्ट करते. बघू शकता ही चेअर मितांशनी तिकडच्या रूममधनं आली, पण तिकडच्या बेडरूममधनं आली, इथं तो ठेवणार, त्यावर उभं राहणार आणि मग टी व्हीचे जे काही बटन आहे ते टी व्ही चालू बंद चालू बंद करणार, असं खेळणं आहे. सगळा पसारा पसारा करून ठेवतोय. इकडे आहे, इकडे पण अजून आहे. हे खूप जास्त पसारा करतोय, खूप जास्त. काही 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 आणून ठेवतो, पाडतो कपडे. तर हा सगळा मेस मला आवरायचा आहे आता.
तर घरातली सर्व क्लिनिंग करून झाली आहे माझी, पण आता एक महत्त्वाचं काम बाकी आहे. मी दोन म्हणजे एक आठ दिवस झाले ती पुढंच ढकलती आहे. तर ते महत्त्वाचं काम असं आहे की दिवाळीच्या टायमिंगला जे डेकोरेशन केलं होतं मी मेन डोअरसमोर जे आमचं पॅसेज तिथे जे डेकोरेशन केलं होतं ते डेकोरेशन मी अजूनही काढलं नाही. तशाला तसं लायटिंग वगैरे फुलमाळा सगळं तसंच आहे.
पण आता मी त्यांना झोपलेला आहे, कारण की मग तो मध्ये मध्ये करतो, काढू दे करू देत नाही कुठलंच काम व्यवस्थित. त्यामुळे म्हटलं तो झोपलेला आहे तर एक पटकन पाच दहा मिनटामध्ये जाऊन ते पूर्ण काढून घेऊ मी, असं मला वाटलं. सो तेवढं एक काम करते आणि खूप महत्त्वाचं आहे, कारण आता बरेच दिवस झाले मग ते जे फुलाच्या माळा वगैरे ते धुळीने वगैरे खूप खराब होतात. त्यामुळे नेक्स्ट टाईम पण त्याला यूज करायचंच असते, त्यामुळे अर्जंटली ते काढणं गरजेचं आहे आता माझ्यासाठी.